श्री मुक्ताबाई देवीची यात्रा श्रावणी चौथा मंगळवार समस्त माळी व रामोशी आळी जुना मोटर स्टँड बेल्हे यांच्या वतीनं मंगळवार दिनांक 19/8/2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्त कार्यक्रम सकाळी 6 ते 8 श्रींचा अभिषेक पूजा व महाआरती, सकाळी 8 ते 10 मांडव डहाळ्यांची भव्य मिरवणूक व त्यानंतर नाश्त्याची सोय, सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कलगीतुऱ्याचा जंगी सामना. कलगीवाले शाहीर नानासाहेब साळुंखे आणि पार्टी, श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तुरेवाले शाहीर स्वप्नील गायकवाड आणि पार्टी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सायंकाळी 4 ते 5 शेरणी वाटप, त्यानंतर महाआरती व अन्नदान महाप्रसाद. रात्री 8 ते 10 श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक सोबत पारंपरिक सोंगांचा कार्यक्रम. रात्री 11 नंतर सौंदर्य तारका नृत्य अप्सरा सविताराणी पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम होईल. तरी या सर्व कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त माळी व रामोशी आळी, जुना मोटर स्टँड बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertisers, Chandni Chowk, Belhe.